या ठिकाणी कंटाळलेले आहेत. कंटाळले का? आमचे सगळे विद्यार्थी फक्त एका कार्यक्रमाची वाट पाहत आहेत, बक्षीस वितरण, नाही का? बरोबर आहे ना? बरं, अगदी शॉर्टकट आम्ही आता कार्यक्रम घेतो. बऱ्यापैकी आपला कार्यक्रम संपत आलेला आहे आणि विशेष म्हणजे सगळं रेडी आहे. थोडासा आपण कार्यक्रम उशिरा सुरू केला, परंतु पेपर तपासून क्रमांक निवडून सगळं तयार आहे. ओके, मग एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, आमच्या आयोजन कमिटीचे सर्व सहकारी, सर्व बक्षीसदाते, उपस्थित पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत सूत्रसंचालक असतील किंवा प्रास्ताविक केलेलं किशोर काटोळे सर असतील, तर त्यांच्या माध्यमातून ह्या उपक्रमाचं महत्त्व तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण हे पुरस्कार का दिलेले आहेत त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. अर्थातच विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आपण हे सगळं करतोय. मी फक्त ही प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे. बघा, गेल्या वर्षी ही जी स्पर्धा आपण राबवली होती, तर ही स्पर्धा तालुकास्तरीय होती आणि त्यामध्ये साधारणपणे एम पी एस सीचे विषय आपण घेतले होते, म्हणजे तसा आपण प्रयत्न केला होता. मग त्यामध्ये चालू घडामोडी असतील, गणित असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल किंवा इतर सगळे विषय आपण इन्क्लूड केले होते. थोडंसं विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं की मग आपण किंवा आम्ही नेमका अभ्यास कोणता करायचा आहे. मग आम्ही ह्या वर्षी काय केलं तर थोर महापुरुष हे स्पर्धेचे विषय घेतलेले आहेत. आता हे घेण्यामागचं पण कारण आहे की आपल्या विद्यार्थ्यांना थोर महापुरुष कळले पाहिजे, त्यांचं जीवनचरित्र कळलं पाहिजे. अगदी छोट्या छोट्या कारणासाठी आज विद्यार्थी वेगवेगळा विचार करतात, तर ह्या थोर महापुरुषांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खडतर प्रसंगामध्ये कशा पद्धतीने मार्ग काढले हे जीवनचरित्र कळताना आणि जसं की बदलापूर सारख्या जर घटना घडत आहेत तर विद्यार्थ्यांच्या मनावर एक चांगले संस्कार झाले पाहिजे, म्हणून थोर महापुरुष आपण हे विषय घेतलेले आहेत. तर ही प्रक्रिया कशी होते तुम्हाला सांगतो की ह्या प्रक्रियेवर आम्ही सगळे जवळपास ऍक्टिव्ह पन्नास लोक, तसे आमच्या टीम सोबत शंभर लोक जोडलेले आहेत, परंतु कमी जास्त कमी जास्त केले तरी ऍक्टिव्ह लोक पन्नास लोक वर्षातले नऊ महिने निस्वार्थपणे काम करत आहेत.
ह्या उपक्रमामधून कोणत्याही व्यक्तीला एकही रुपयाचं मानधन किंवा एकही रुपया मिळत नाही, कळलं? आणि ह्या कार्यक्रमाचा सगळा खर्च तिसरे तीन लोक जे आहेत हे तीन लोक त्यांच्याकडे असतं, त्यांच्याकडेच जमा होतं, त्यांच्याकडेच खर्च होतो आणि उरायला काय शक्यता कमी असते, परंतु काय दोन पाचशे रुपये उरले सुद्धा तर ते आम्ही पुढच्या वेळेस विद्यार्थ्यांसाठीच वापरतो. माझं संगणक प्रशिक्षण केंद्र आहे आणि माझ्यासोबत जी इतर मंडळी काम करत आहेत हे सगळे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. तर सगळी लोक अगदी निस्वार्थीपणे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता हे काम करतात. आता ही प्रक्रिया कशी असते, मग हे नऊ महिने कसे ते मी तुम्हाला समजून सांगतो. अ, पहिल्यांदा आमची एक मीटिंग होते, त्या मीटिंगमध्ये आम्ही विषय निवडतो की ह्यावेळेस विषय कोणते द्यायचे. म्हणजे पुढच्या वर्षी आम्हाला अपेक्षित आहे की आपण सगळे मिळून ठरवू. मग त्यामध्ये अगदी विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी असू द्यात, मंचावरील सन्माननीय पाहुणे असू द्यात, पालक असू द्यात, तुम्ही पण आमच्यामध्ये सहभागी व्हा. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने माझा आवाज येतो तिकडे? माझा आवाज येतोय? विद्यार्थ्यांच्या दृष्टीने किंवा त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने कोणते विषय चांगले असतील ह्यावर काम करून आपण विषय घेतो. तर पुढच्या वर्षी पुन्हा आपण त्या पद्धतीने काम करणार आहोत. बरं, आता नऊ महिन्याची प्रोसेस सांगताना बरं बघा मुलांना प्रोसेस कशी असते. हा, पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही विषय ठरवतो की ह्या वेळेस विषय कोणते घ्यायचे. हं? त्याच्यानंतर आम्ही गट कोणते करायचे ते ठरवतो. गेल्या वर्षी जी मुलं बसली असतील तर त्यांना माहिती आहे की गेल्या वर्षी तीन गट होते, बरोबर आहे? नसेल माहिती तरी हो सांगा, कोणतरी तर असतील मागच्या वर्षीचे. गेल्या वर्षी तीन गट होते, ह्या वेळेस आपण पाच गट केले. बरं, हे निवडताना त्यानंतर ह्यांना पुस्तक द्यायचं आहे का, ते पुस्तक किती रुपयाचं असेल, ते कोणत्या लेखकाचं असेल, त्याचे प्रकाशक कोण आहेत, ती पुस्तकं आपल्याला उपलब्ध होतील का, परीक्षा शुल्क विद्यार्थ्यांसाठी किती ठेवायचं आहे. कारण नऊ महिने आधी नरेश दादा, नऊ महिने आधी आम्ही हा उपक्रम सुरू करताना आमच्या हातात काहीच नसतं, एकही रुपया नसतं किंवा काहीच नसतं. मग शुल्क किती ठेवायचं, त्यातून आपल्याला काय मिळेल, हे सगळं नियोजन करावं लागतं. त्यानंतर मग बक्षीस दाते, बरं मग हे फायनल केलं, आता यांच्यासाठी बक्षीस किती ठेवायचं, हे सगळं एका मीटिंगमध्ये नाही होत, बरोबर आहे? तीन महिन्यामध्ये ज्या मीटिंग होतात त्यामध्ये एक दोन एक दोन एक दोन गोष्टी या फायनल होत जातात. आणि पोरांनो तुम्हाला सांगतो की, अ, थोड्या वेळात मॅडम बक्षीसदात्यांचा आपण उल्लेख करणार आहोत किंवा आर्थिक मदतदात्यांचा, इतर मदतदात्यांचा. तर मला सांगायला आवडेल की बरीचशी मंडळी तर ग्रुपमध्ये आहे, त्या दीडशे लोकांचा ग्रुप आहे आणि सगळं तिथे चालू असतं. तर आम्ही टाकलं की यावर्षी अशा अशा पद्धतीची स्पर्धा आहे. ऋषी सर कुठे गेले? आहेत का? ओके, ऋषी सरांचा मेसेज दुसऱ्या मिनिटाला, पहिला गटाचं बक्षीस पहिला आणि दुसरं दोन्ही मी देऊन टाकतो. त्याच्यानंतर नडगे सरांचा मेसेज असेल आणि बाकी सगळे आम्ही कोणाकडेही बक्षीस मागितलेलं नाही. किंवा आता म्हणजे बरीच मंडळी, युवराज दादा असू द्या, नडगे सर असू द्या, मी सगळ्यांची नावं घेतली तर खूप उशीर होईल. आमचे गुरुनाथ सर, गुरुनाथ सर असतील. युवराज दादा पैसे मागितले तुमच्याकडून? या माणसाने मला तीन वेळा सांगितलं, कल्पेश काय मदत द्यायची? म्हटलं तुम्हाला जे यथा योग्य वाटेल ते द्या. आम्ही कोणाकडूनही एकही रुपया मागितला नाही. सगळे बक्षीसदाते, सगळे आर्थिक मदतदाते आणि इतर मदत हे सगळ्यांनी स्वेच्छेने केलेल्या आहेत आणि ते आम्हाला अपेक्षित पण असते आणि कार्यक्रमाला त्याची गरज आहे. तर हे सगळं नियोजन करत असताना त्याच्यामध्ये एक दोन गोष्टी राहिल्या की सर्व पारितोषिके असतील, अर्थात त्यांचा आभार नंतर होईलच, प्रशस्तीपत्रक असेल इत्यादी. हे सगळं ठरवताना आणि हे एवढं मोठं पत्रक दिसतं तर आपल्याला ते वाटतं की अरे हे पत्रक आहे, पण एवढं मोठं पत्रक तयार करताना त्यामध्ये सगळ्या बाबी तपासून घेताना आम्हाला तीन महिने जातात. तीन महिने झाले? अरे झाले का? पुढचे तीन महिने मी हे शॉर्टकटच बोलणार होतो, पण आमची आयोजन कमिटी म्हणते ही सगळी प्रोसेस पोरांना सांगा, म्हणजे पोरांना कळेल की आम्ही काय करतोय किंवा आपण काय करतोय. बर, पुढचे तीन महिने, बरं तुम्ही मला ओळखता हो की नाही? तीन महिने आम्ही जिल्हाभरातल्या चौऱ्याऐंशी शाळांवर हे इव्हेंट केले. चौऱ्याऐंशी इव्हेंट करून विद्यार्थ्यांना ह्या स्पर्धा परीक्षेचं महत्व आम्ही पटवून दिलेलं आहे. कळलं? आता किती महिने झाले? सहा महिने झाले. बरं, तुम्ही सगळ्यांनी पेपर दिले? प्रश्नपत्रिका कशा होत्या? बोर्डासारख्या होत्या की नाही? एमपीएससी सारख्या होत्या? माहिती नसेल. बरं ठीक आहे. दोन महिने आमच्या टीमने या प्रश्नपत्रिका बनवण्यासाठी काम केलं. किती? पंधरा लोकांची टीम. आता किती महिने झाले?
आठ. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करताना अगदी आता ह्या नव्वद ट्रॉफीज आहेत किंवा वगैरे वगैरे भरपूर भरपूर काम आहे. परीक्षा म्हटली मोठी यंत्रणा लागते, हे सरकारी यंत्रणेचं काम आहे, हे स-, स्वायत्त संस्था वगैरे हे करणार नाही, करत नाही. आणि मला कोणीतरी सांगितलं होतं की युट्यूबला कमेंट होती की राज्यातला एकमेव उपक्रम आहे, म्हणजे बोर्ड परीक्षा घेतं, सरकार परीक्षा घेतं ठीक आहे, परंतु स्वतंत्र म्हणजे मी राज्यात तर नाही सांगत, पण आपल्या जिल्ह्यामध्ये तरी अशा पद्धतीची परीक्षा किंवा आयोजन कुठे दिसत नाही. तर सर्व बरं या परीक्षेला, अ, ज्यांनी बक्षीस म्हणून दिलेलं आहे ते सर्व बक्षीसदाते, त्याच्यानंतर ज्यांनी सन्मान चिन्ह दिले, प्रशस्तीपत्रकांची व्यवस्था केलेली आहे, वर्गखोल्या असतील, इतर आर्थिक मदत असेल, तर या सर्वांचे मी, मला नंतर हे लोक बोलायला देणार नाहीत, मी आधीच आभार मानून घेतो. आता अगदी शेवटच्या मुद्द्यावर आलोय की आमची आयोजन सहकार्य समिती म्हणजे जे पन्नास शिक्षक ह्या उपक्रमावर काम करतायत, गट शिक्षणाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर आज शिक्षकांना पण भरपूर काम आहे, हे ते सगळ्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पाच वाजता शाळेतून आल्यानंतर हे लोक मीटिंगला वेळ देतात. सगळ्या छोट्या म्हणजे अगदी तुम्ही हे ही ट्रॉफी जर उचलून बघितली ना तर ह्याच्यावर तुम्हाला काना मात्रा वेलांटी उकाराची पण चूक दिसणार नाही, अपवादात, अपवादात्मक वगळता. तर एवढं सगळं टापटीप काट-, काटेकोरपणे ह्या लोकांनी केलेलं आहे. तर नऊ महिने आयोजन सहकार्य समिती म्हणून एकही रुपयाचं मानधन न घेता, कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, अगदी रात्री बेरात्री कितीही वाजू द्या, कधी फोन केला हे लोक हजर असतात. तर त्या आयोजन कमिटीसाठी, कमिटीसाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता प्रक्रिया सांगून झालेली आहे. हे सगळं आम्ही का करतो त्याचं प्रमुख कारण बघा, परीक्षा किंवा शिक्षण म्हणजे केवळ नोकरी एवढंच नाही. आम्हाला असं वाटतं की आपले विद्यार्थी, आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी हुशार बनले पाहिजे. आपण काय करतो, सातवीचा विद्यार्थी फक्त सातवीचाच अभ्यास करतो आणि गप्प बसतो, बाबा माझा अभ्यास झाला. दहावीचा विद्यार्थी फक्त दहावीचाच अभ्यास करतो आणि आपल्या वाड्याच्या भाषेत सांगायचं तर ते पोरं माझा मलाच झालाय, बरोबर आहे ना?
आम्हाला असं वाटतं तुम्ही शाळेचा अभ्यास करा, पण त्याच्यासोबत आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांनी अतिरिक्त अवांतर वाचन करावं, वेगवेगळ्या विषयांवरचं वाचन करावं, वेगवेगळी पुस्तकं वाचावी. बघा, हे स्पर्धेचं युग आहे. आजच्या काळामध्ये तुम्हाला साधी वडापावची टपरी टाकायची ना, तर वाड्यामध्ये किमान वडापावच्या तीस टपऱ्या असतील, तर एकतीसवी टपरी टाकताना तुम्हाला विचार करावा लागणार आहे की तो जो वडा असेल तो कोणत्या पद्धतीचा असेल, त्याची चव कोणती असेल, ती वडापावची टपरी कोणत्या लोकेशनला असली पाहिजे, तिथे कोणती माणसं कामाला असली पाहिजे, वगैरे वगैरे. जर तुम्ही हुशार असाल, तुम्ही वेगवेगळ्या विषयांवर जर अभ्यास केलेला असेल, तुमच्याकडे नॉलेज असेल, तुमच्याकडे टॅलेंट असेल, तर तुम्हाला नोकरी एक वेळ मिळाली नाही पण तरी सुद्धा तुम्ही स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहू शकता. हा या स्पर्धेमागचा मूळ उद्देश. आता मला खात्री आहे, याच्यातली बरीच मंडळी, बरीच पोरं ही पुढच्या वर्षी परीक्षेला बसणार नाही. का? अरे आम्ही गेल्या वर्षी बसलो तर माझा नंबर नाही आला. बरं ठीक आहे, पण परीक्षेच्या दृष्टीने तुम्ही काहीतरी वाचन तर केलं असेल, ते तुम्हाला नॉलेज तर मिळालं, तुम्ही परीक्षा प्रत्यक्षात देऊन बघितली. साहेब तुम्हाला सांगतो की स्पर्धा परीक्षेवर मार्गदर्शन करणारी भरपूर मंडळी आहेत, भरपूर ठिकाणी इव्हेंट होत असतात, परंतु आपण प्रॅक्टिकली ही प्रक्रिया राबवतो, थेट विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची संधी उपलब्ध करून देतो. तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव घ्या. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने ही प्रक्रिया राबवली जाते आणि शंभर काय एक हजार टक्का हे काम निस्वार्थी आणि निशुल्क, म्हणजे याच्यातून कोणीही एकही रुपया घेत नाही, कोणालाही एकही रुपया मिळत नाही. मी पुन्हा पुन्हा ती गोष्ट रिपीट करतो, ते याच्यासाठी मला अपेक्षित आहे की ह्या वर्षी चौऱ्याऐंशी इव्हेंट केले, आम्ही सुद्धा आमच्या कामाच्या आमच्या ऑफिसचे वेळ काढून ते देतो, आमचा प्रवास खर्च असेल, आमचा जेवण खर्च असेल वगैरे वगैरे, हे सगळं आम्ही स्वतःच स्वतः करतो, त्याचा कुठल्याही प्रकारे बिल लावत नाही. <laughs> कळलं तुम्हाला? हे सगळं आम्ही करतो ते फक्त तुमच्यासाठी. मला अपेक्षित आहे आणि मला मंचाकडून अपेक्षित आहे की थोड्याशा शाळांना जर सूचना दिल्या की अशा पद्धतीची स्पर्धा भरते तर आपल्या पोरांनी त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. तर चौऱ्याऐंशी जे इव्हेंट आम्ही केले तर ते थोडेसे आमचे कमी होतील, ती थोडीशी आमची धावपळ वाचेल. तिथे गडबड अशी होते की शाळेवरचा शिक्षक जर सांगतो की तुम्ही या स्पर्धेमध्ये बसा, तर विद्यार्थी किंवा पालकांना असं वाटतं किंवा वाटू शकतं की ह्यांचा याच्यामध्ये काय फायदा आहे की काय म्हणून सांगतात. तर अगदी तीस पन्नास रुपयामध्ये कोणाचा काही फायदा नाही. आलं लक्षात? बरं, एक शेवटची अनाउन्समेंट करतो. माझं भाषण ऐकायला बरं वाटलं का? हा.
शेवटची अनाउन्समेंट करतो. पुढच्या वर्षी परिस्थिती कशीही असू द्या, ही जी स्पर्धा असेल, पहिलं तर कार्यक्रम झाल्यानंतर पहिली मीटिंग लागली जमा खर्चाच्या हिशोबाची, सगळ्यांनी या. त्याच्यानंतरची जी मीटिंग लागेल, पुढच्या वर्षी कोणते विषय असावेत आणि पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना तीस, पन्नास, सत्तर, म्हणजे यावर्षी आपण थोडे पन्नास, सत्तर, शंभर अशी परीक्षा शुल्क घेतले होते, बरोबर आहे. पुढच्या वर्षी परीक्षा शुल्कमध्ये किमान तीस टक्के पैसे कमी झालेले असतील आणि जी पुस्तकं समजा जर पुस्तकं द्यायची असतील, अर्थात ती पुस्तकं आम्हाला शंभर टक्के रकमेने येतात, त्यावर याचा चार्ज, कुरिअर चार्ज लागतो, तरीही विद्यार्थ्यांना आपण ती पुस्तकं पन्नास टक्के फी मध्ये देणार आहोत, बाकीचे पन्नास टक्के आपण. आलं लक्षात? बरं, मी सगळं तुमच्यासाठी बोललोय, पोरांसाठी. तर ही प्रक्रिया विद्यार्थ्यांनी समजून घेतली पाहिजे. आता माझी सूत्रसंचालकांना पण विनंती असेल, आयोजकांना विनंती असेल, कार्यक्रम आपल्याला थोडासा धावता घ्यायचा आहे. तर पुनश्च तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि परीक्षा देत राहा, पुढच्या वर्षी पुन्हा द्या. तुम्ही या ठिकाणी कार्यक्रमाला आले, तुम्हाला इथला कार्यक्रम पाहता आला, मॅनेजमेंट पाहता आली, बरेच तुम्हाला अनुभव घेऊन तुम्ही इथून बाहेर पडणार आहात. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. अशा पद्धतीने तुम्ही सातत्य तुमच्यामध्ये राहू द्या. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी सत्कार मूर्ती आहेत. आता सत्कार मूर्तींबद्दल बोलण्याची जबाबदारी आम्ही प्रास्ताविकांना दिली होती, त्यांना सगळ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. सर्व पालकांचे मी आभार व्यक्त करतो की ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले सकाळपासून. सर्व आमचे आयोजन कमिटी असेल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. सर्व आमचे दाते असतील, सन्माननीय व्यासपीठावर सर्व उपस्थित, सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.